धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळ्यात 195 वर्षांची गौरवशाली परंपरा, विश्वकर्मा जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजन. श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खानदेश धुळे यांच्या वतीने कुंभारखुट, सुभाषनगर, धुळे येथे प्रभू श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते प्रभू श्री विश्वकर्मा यांची विधिवत आरती करण्यात आली. याप्रसंगी नगरसेविका कल्याणी अंपळकर, चंद्रकांत सोनार, कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेंद्र हिरे हे प्रमुख उपस्थित होते. तसेच दीपक शार्दूल, प्रकाश सोनवणे, सुनील भामरे, मनोज खैरनार, किरण जगताप, संतोष मिस्त्री, महेंद्र शार्दूल, भगवान मिस्त्री, मधुकर हिरे व दत्तात्रय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम भक्तिमय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. समाजबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विश्वकर्मा जयंतीनिमित्त विश्वकर्मा सप्ताह आयोजन करण्यात येते. यामध्ये रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, समाज प्रबोधनचे कार्यक्रम असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आणि आज विश्वकर्मा भगवानच्या जयंतीनिमित्त सर्वच लोकांना, धुळेकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भगवान विश्वकर्माच्या चरणी प्रार्थना करतो का जसं सृष्टीची त्यांनी निर्माते आहे, तसंच माझं धुळे शहर हा सुंदर आणि स्वच्छ करण्यासाठी आम्हाला ताकद द्यावं, प्रेरणा द्यावी, हीच विनंती आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्या ठिकाणी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
चे निर्माता प्रभू विश्वकर्मा जयंती आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये देशाचे पंतप्रधान मोदी यांच्यासहित संपूर्ण देशाने प्रभू विश्वकर्मा जयंती ही आज या देशामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. तसेच विश्वकर्मा संस्थेच्या वतीने, विश्वकर्मा संस्था ही पुरातन काळातली संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून धुळे शहरात प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने मग गोरखेनगर असो, वाडी भोकर असो, प्रत्येक ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेली आहे. आणि विश्वकर्मा सप्ताहानिमित्त रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा असे अनेक उपक्रम या विश्वकर्मा जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहे. या कार्यक्रमाला धुळे शहराचे विद्यमान आमदार माननीय धर्मयोद्धा अनुपभाई अग्रवाल, तसेच विश्वकर्मा संस्थेचे नरेश भाऊ हिरे, तसेच दीपक भैया शार्दूल, तसेच महेंद्र आबा शार्दूल, मधुकर हिरे, त्याचप्रमाणे कैलास मिस्त्री या ठिकाणी सर्व समाज बांधवांना आणि धुळेकर जनतेला आज या विश्वकर्मा जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि विश्वकर्मा संस्थेच्या माध्यमातून देखील धुळेकर जनतेला आणि समाज बांधवांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विश्वकर्मा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.